स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, तुम्ही आपण यूट्यूबवर किंवा आपण बाहेर असे सत्संगला वगैरे जातो बघा, तिथे तुम्ही बागेश्वर धाम ह्यांच्याबद्दल ऐकलं असेल बघा. बागेश्वर धाम जे आपले आहेत, त्यांचं नाव मला आता आठवत नाही आहे. तुम्हाला नाव आठवलं तर मला कमेंटमध्ये सांगा. मी त्यांचे बरेचसे व्हिडिओज बघितले. मला ना त्यांच्या थोड्याशा गोष्टीवर आधी विश्वास होत नव्हता की असं खरं होऊ शकतं का. पण तुम्हाला सांगू का, बाकीच्या गोष्टींपेक्षा आपण आध्यात्मिकरीती जर का विचार केला की कुठल्याही गोष्टींबद्दल जर का पॉझिटिव्ह गोष्ट विचार केला तर ती गोष्ट खरं घडू शकते. आणि त्याचबरोबर तुमचा नक्की त्रास काय आहे, तुमच्या नक्की त्रासाला बळी कोण पडतंय, त्रास कुठून सुरुवात होते, काय होतंय, सगळ्या गोष्टींबद्दल जर आपण विचार केला तर त्याचं उत्तर आपल्याकडेच असतं, आपल्याकडेच असतं. पण आपण ते उत्तर नाकारतो आणि त्यामुळे आपल्याला ते मिळत नाही. त्याचमुळे तुम्हाला सांगते, जे बागेश्वर धाम आहेत म्हणजे ते जे आहेत ते हनुमान, आपले मारुतीराया म्हणजे हनुमान यांना खूप मानतात आणि त्यांना बालाजी महाराज म्हणतात. त्यांचं नाव म्हणजे त्यांचे ते गुरु, त्यांचे दैवत ते बालाजी महाराज आहेत. जे आपले तिरुपती बालाजी नाही, हे हनुमान त्यांचे जे आहेत म्हणजे आपले मारुतीराया आहेत, त्यांचं नाव बालाजी महाराज म्हणून त्यांच्या चरणी ते जातात आणि त्यांच्या आज्ञेनुसार ते लोकांना त्याचं जे काही आहे ते सांगतात. तुम्ही बरेचसे त्यांचे व्हिडिओज बघितले असतील, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे. आणि मीही बरेचशा त्याच्यावर थोडासा रिसर्च केला आणि त्या गोष्टीबद्दल थोडासा हे काढलं, लोकांचे अनुभव ऐकले, तेव्हा मला विचार वाटला की चला मीही तुमच्याकडे ही गोष्ट घेऊन यावी, कारण मलाही वाटलं की हो, अशा गोष्टी होतात आणि घडतात. आणि घडवण्यापेक्षा त्या गोष्टी कशा घडतात हे महत्त्वाचं, कारण त्याच्यामागचे इंटेन्शन्स कसे आहेत हे तुम्हाला कळले पाहिजे. इंटेन्शन्स जर का तुम्हाला कळाले तर इंटेन्शन्सनुसार तुम्ही तुमच्या गोष्टी क्रिएट करू शकता, इंटेन्शन्सनुसार तुम्ही तुमच्या इच्छांना बाहेर आणू शकता. तर बघा काय करायचं आहे आपल्याला, आपल्याला मारुती रायांसमोर आपल्याला आपले हनुमान जे आहेत, आपले रामभक्त हनुमान मारुती राया यांच्याकडे आपल्याला अर्जी लावायची. अर्जी कशाची लावायची आहे? अर्जी लावायची आहे तुम्हाला तुमच्या इच्छेची. काय इच्छा करायची आहे तुम्हाला? तर तुमची जी काही इच्छा असेल, तुमच्या ज्या काही गोष्टी असतील, तुमची जी काही इच्छा असेल, कुठलाही त्रास असू दे, शैक्षणिक रित्या असू दे किंवा कुठलीही गोष्ट असू दे, तुमच्या मुलाबाबतीत असेल, तुमच्या घरच्यांबाबतीत असेल, कुठलीही एनिथिंग म्हणजे कोणतीही असेल तर ती इच्छा तुमची पूर्ण होणार. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी लागणार आहे. खूप साध्या सिंपल गोष्टी आहे, सांगते मी तुम्हाला. एक लाल पेन लागणार आहे.
सॉरी, एक लाल पेन लागणार आहे. आणि तो लाल पेन जो आहे जो तुम्ही दुकानातनं घेऊन येणार तेव्हा तो लाल पेन जो आहे तो दुकानदाराने न ट्राय करता तुम्ही स्वतः ट्राय करून बघायचं आहे की तो चालतोय की नाही, मध्ये अडखळतोय का, असा पेन नाही, व्यवस्थित चांगला पेन घेऊन यायचा आहे. एक नारळ आणायचं आहे, एक आपलं जे नारळ असतं कोरडं नारळ, नॉर्मल जे नारळ असतं ते नारळ आणायचं आहे. लाल दोरा, ज्याला मौलीसुद्धा म्हणतात, लाल दोरा, लाल पांढरा दोरा जो असतो तो दोरा तुम्हाला आणायचा आहे. त्याबरोबर तुम्हाला एक कागद लागणार आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. तुमच्या देवघरासमोर तुम्ही बसा. एक कागद, जो कागद तुम्ही घेतला आहे तर तो कागद घ्या, त्यावर तुमची इच्छा लिहा. फक्त ती इच्छा लिहिताना तुम्हाला एकच गोष्ट त्यामध्ये बघायची आहे, ती म्हणजे तुम्हाला त्या इच्छेमध्ये नाही हा शब्द वापरायचा नाहीये की माझं काम चालत नाहीये, माझा धंदा चालत नाहीये, माझे मुलं ऐकत नाहीये, असं न म्हणता माझं काम आहे ते चांगलं होऊ दे, मला प्रगती मिळू दे, मला चांगला जॉब मिळू दे, मला चांगला पार्टनर मिळू दे, माझी इच्छा पूर्ण होऊ दे, असंच करायचंय. नाही शब्दाचा उच्चार, नाही, नकार या शब्दांचा उच्चार तुम्हाला करायचाच नाहीये. नाही शब्द, नो, नाही, नकार, होत नाही, अशा शब्दांचा तुम्हाला उल्लेख त्यामध्ये त्या कागदावर करायचाच नाहीये. त्यानंतर ते झालं की तुम्हाला तो लिहून झाला की तुम्हाला देवाला तुमची जी इच्छा आहे, तुमच्या देवाऱ्यासमोर तुम्ही बसून करणार आहे, तर देवाऱ्यासमोर तुम्ही तुमच्या देवाला ती इच्छा वाचून दाखवायची आहे. इच्छा पूर्णपणे तुम्हाला वाचून दाखवायची आहे, पूर्णपणे उघडायची, प्रॉपर ते कागद उघडायचा, व्यवस्थित ती इच्छा वाचून दाखवायची. त्यानंतर देवासमोर दक्षिणा ठेवायची. 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 111 रुपये, जे काही तुमचे 151 रुपये, जे काही तुमचे असेल, 501 रुपये, तुमच्या इच्छेप्रमाणे, ठीक आहे, तुमच्या इच्छेप्रमाणे ती दक्षिणा तिथे ठेवायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, त्या चिठ्ठीची घडी करायची आहे, 4 घडी करायची आहे. त्यानंतर नारळाला लाल दोरा बांधायचा आहे. लाल दोरा बांधताना तुम्हाला तो कागद त्यावर घ्यायचा आहे, त्यावर लाल दोरा तुम्हाला तो बांधायचा आहे. आणि पूर्ण दोरा बांधून झाला की तो पेन म्हणजे तो कागद आणि पेन ते त्याच्यातच ठेवून तुम्हाला पूर्णपणे लाल दोरा त्याला गुंडाळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तो गुंडाळून घ्यायचा आहे की ज्याच्याने तो कागद जो आहे आणि तो पेन जो आहे तो खाली पडणार नाही, कुठेही जाणार नाही. त्यानंतर तुम्हाला नवस बोलायचा आहे, कोणत्याही तुम्हाला एक नवस, तुम्हाला नवस बोलायचा आहे की माझी इच्छा पूर्ण व्हावी त्यासाठी मी कुठल्याही तुम्हाला मारुती मंदिरात जायचं आहे, कुठलंही मारुती मंदिर असू दे तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला हे जे नारळ, पेन, हे जे सगळं तुम्ही गुंडाळून ठेवलेलं होतं ते एका पिशवीत ठेवायचं आहे किंवा एखाद्या कागदात ठेवा, खरी एका कपड्यात ठेवा. लाल कपडा असेल अतिउत्तम, आणि पिशवीत ठेवलं तरीही काही हरकत नाही. आणि जायचं तुम्हाला एका कुठल्याही हनुमान मंदिरात जायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे जाऊन हे तिथले जे ब्राह्मण असतील, तिथले जे पुजारी असतील त्यांना ही गोष्ट देऊन टाकायची आहे, ती परत घ्यायची नाही. ती त्यांना देऊन टाकायची. त्यांना म्हणायचं ह्याच म्हणजे त्यांना काही म्हणायचं नाही, त्यांना हे द्यायचं आणि त्यांना म्हणायचं हे आपल्या मारुती रायांच्या चरणी अर्पण करून द्या. आणि अर्पण करून दिलं की त्यानंतर तुम्हाला तिथे मारुती रायांना नवस बोलायचं आहे की हे मारुती राया, माझी इच्छा मी तुझ्या चरणी आणून ठेवलेली आहे, आता माझी इच्छा, ती इच्छा पण तुझीच, ते जे काम करायचं आहे ते पण तूच करणार आहे, मी पण तुझाच आहे, त्यामुळे तुला काय योग्य वाटतं, तुला काय अयोग्य वाटतं, तुला काय वाटतं, मला त्याचं व्यवस्थित मार्ग दाखव, मला त्या गोष्टी सुचव आणि त्यानुसार तू मला माझ्या इच्छा पूर्ण करून दे. आता तू माझी इच्छा पूर्ण करून देणार आहे नाही देणार आहे हे सगळं तुझ्यावर आहे, कारण त्या इच्छे पूर्ण करण्याचा पूर्णपणे आता तू ताबा घेतलेला आहेस. त्यामुळे बघ, लाज राखण्यासाठी तू माझी इच्छा पूर्ण कर आणि ज्याच्याने माझीही लाज राखल्या जाईल आणि माझ्या ईश्वराची सुद्धा राखल्या जाईल, माझा विश्वास अजून दृढ होईल, त्यानुसार फक्त तू मार्ग दाखव आणि त्या गोष्टी व्यवस्थित मला करून दे. अशा म्हणजे आपण म्हणतो ना की एक डील करायची आपल्या आपल्या मारुती रायांबरोबर. डील म्हणजे आता बघा ते काय असं हे नाही आहे, डील म्हणजे अशी डील की माझा विश्वास तुझ्यावर आहे, तू माझी आई आहे, तू माझा बाप आहे, तू माझा सर्वस्व आहे, तू माझं ईश्वर आहे, त्यासाठी तू जे काही करशील हे सगळं तुझ्यावर आहे. फक्त माझं खुश होणं, माझं नाखुश होणं, माझं सगळ्या ज्या गोष्टी आहेत, निराश होणं, हे सगळ्या आता तुझ्यावर आहे, कारण मी माझ्या मनातलं ओतून तुला दिलेलं आहे. त्यामुळे तू फक्त आता ह्याची काळजी कशी घ्यायची हे तू तुझं ठरव आणि त्यानुसार तू सगळ्या गोष्टी कर. अशा पद्धतीने तुम्हाला ती गोष्ट तिथे जायचं आहे. परत कधी तुम्ही त्या मंदिरात गेला तर तुम्हाला काही विचारायचं नाही त्या गुरुजींना की तुम्ही ते उघडलं होतं का, तुम्ही ते बघितलं होतं का, कारण शक्यतो मंदिरातले जे पुजारी वगैरे लोक असतात ते त्याला उघडतात आणि त्याचं काय करायचं काय नाही करायचं हे त्यांना त्यांचं माहिती असतं. त्यामुळे त्याच्याबद्दल तुम्ही विचारायला जाऊ नका की माझं ते ठेवलं होतं, त्याचं काय झालं, त्याचं काय केलं. ती गोष्ट जाऊन आला तुम्हाला हे कोणत्याही मंगळवारी किंवा कोणत्याही शनिवारी करू शकता तुम्ही. मंगळवारी केलं अतिउत्तम, तर तुम्हाला त्या दिवशी सकाळी करून द्यायचं आहे आणि संध्याकाळपर्यंत जाऊन तुम्ही ते करून यायचं आहे. म्हणजे तुम्ही तुमची अर्जी देऊन आला आहेत आणि आता तुमची इच्छा पूर्ण करायचं हे जे काम आहे हे फक्त आणि फक्त मारुती रायाचं आहे, त्यामुळे तो बघून घेईल आणि ती इच्छा हो, बाकी काही आपल्याला त्याच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही. अशा गोष्टी केल्याने भरपूर लोकांच्या इच्छा खऱ्या झालेल्या आहेत आणि खूप लोकांच्या इच्छा पूर्णही झालेल्या आहेत. त्यांना त्यांच्या त्यांच्या अडचणीतनं मार्गही मिळालेला आहे. त्यामुळे नक्की करून बघा, तुमच्या फायद्यासाठी आहे. तुम्हाला याच्यातनं खूपरित्या चांगले रिझल्ट्स मिळणार आहेत. भरपूर जणांना मिळालेले आहेत, तर तसेच आशीर्वाद मारुतीरायांचे, हनुमानाचे तुम्हालाही मिळो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्व इच्छाही पूर्ण हो, अशी माझी खरंच त्यांच्या चरणी प्रार्थना आहे. चला भेटूया परत. आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर इंस्टाग्रामवर आपले शॉर्ट व्हिडिओज आणि शॉर्ट यूट्यूब शॉर्ट्सवर पण आपले शॉर्ट व्हिडिओज मी पब्लिश करत आहे, जाऊन तिथे पण तुम्ही चेकआउट करू शकता. त्याचबरोबर फेसबुक पेज Rohini Hamkar इथे जाऊन सुद्धा तुम्ही आपले व्हिडिओज जे आहेत ते बघू शकता. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.